मे आणि जून महिना म्हटलं की विद्यार्थी आणि पालक या दोघांची खूप धावपळ आपल्याला पाहायला मिळते, कारण मे महिन्यामध्ये साधारणतः निकाल जाहीर होतात आणि मग पुढील शैक्षणिक जे वर्ष सुरू होतं त्यासाठी प्रवेश घेणं आवश्यक असतं आणि मग त्यासाठी लागणारी जी काही कागदपत्र असणार आहे, जी डॉक्युमेंट्स असणारी आहेत ती आपल्याला त्याची पूर्तता करावी लागते आणि जर नसेल तर मग प्रवेश आपल्याला मिळेल का नाही याबद्दल साशंकता निर्माण होते आणि मग मनामध्ये शंका येते की अरे आपल्याला हे डॉक्युमेंट मिळवायचं, यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा हे आपल्याकडे नाही मग यासाठी नेमकी प्रोसिजर काय असणारी आहे आणि हे जर डॉक्युमेंट नसेल तर मला प्रवेश नसेल तर पुढचं शैक्षणिक वर्ष माझं कसं जाईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार पालक आणि पाल्य दोघंही करत असतात. आज आपण अशाच एका प्रमाणपत्राच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत, कारण या कमेंट बॉक्समध्ये काही पालकांनी विशेषतः कमेंट केलेले आहे की नॉन क्रिमी लेअर हे प्रमाणपत्र आम्हाला काढावायचं असेल तर ते नेमकं कुणाचं असलं पाहिजे आणि ते काढण्यासाठी लागणारी डॉक्युमेंट्स कोणती, त्यासाठी नेमकी पात्रता काय आहे आणि कुणाकडे तो अर्ज करावा लागेल, या अनुषंगानं आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण Yash Academy कराड हे यूट्यूब चॅनल पाहतात. मित्रांनो, नॉन क्रिमी लेअर त्याला एन सी एल देखील असं म्हटलं जातं. तर हे जे नॉन क्रिमी लेअर आहे ते एक असा गट, उन्नत गट की ज्याचं उत्पन्न म्हणजे याच्यामध्ये प्रगत किंवा उन्नत गटामध्ये तो बसत नाही, याचं प्रमाणपत्र आपल्याला ते द्यावं लागतं. आणि मग हे प्रमाणपत्र देण्यासाठी किंवा कोण याला पात्र आहे, म्हणजे एलिजिबिलिटी ज्याला आपण म्हणतो की कोण हे प्रमाणपत्र काढू शकतं, तर पात्रता एलिजिबिलिटी जर आपण विचारात घेतली तर तो जो प्रवर्ग असणार आहे तो ओबीसी असणार आहे, अदर बॅकवर्ड क्लास. ओबीसी या प्रवर्गातून येणारे जे काही विद्यार्थी असणारे आहेत त्यांना नॉन क्रिमी लेअर हे प्रमाणपत्र अत्यंत गरजेचं आहे. मग हे प्रमाणपत्र काढण्यासाठी उत्पन्नाची, वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं असेल किंवा पॅरेंटचं ॲन्युअल इन्कम जे असणार आहे ते इन्कम किती आहे, तर त्यांनी म्हटलेलं आहे आठ लाख किंवा आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. म्हणजे त्यांचं जे उत्पन्न असणार आहे, पालकांचं उत्पन्न लक्षात घ्या, ते आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं आवश्यक असणार आहे. असेच विद्यार्थी त्यांना सवलत मिळू शकते. परंतु हे जे प्रमाणपत्र असणार आहे नॉन क्रिमी लेअर, हे प्रमाणपत्र पालकाच्या उत्पन्नावर, वार्षिक उत्पन्नावरच काढलं जातं. हे आपल्याला माहित असायला पाहिजे की ज्या पालकांचं वार्षिक उत्पन्न काही ठिकाणी असं म्हटलंय की सलग तीन वर्ष ते आठ लाख किंवा आठ लाखापेक्षा कमी असणार आहे.
असेच ते पात्र या एनसीएल किंवा नॉन क्रिमी लेअरसाठी असणार आहेत. आणि अशाच विद्यार्थ्यांना जे काही रिझर्वेशन स्टेट आणि सेंटरनं ठेवलेलं आहे त्या सवलती त्यांना तिथं मिळू शकते. बरोबर. मग आता हे प्रमाणपत्र जे आहे हे मला काढायचंय. मग हे प्रमाणपत्र काढण्यासाठी मला आवश्यक असणारे कागदपत्र म्हणजे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणती असणारी आहेत ती महत्वाची आहेत. ती त्यातली काही तुमच्याकडे असतील नसतील तर ती तुम्हाला उपलब्ध करावी लागतील. पहिला असणारा आहे ओळखपत्र, म्हणजे तुमची आयडेंटिटी जी असणारी आहे ती आयडेंटिटी प्रूफ काय आहे, तर तुमचं आधार कार्ड असू शकेल, पॅन कार्ड असू शकेल, पासपोर्ट असू शकेल किंवा तुमच्याकडे असणारं वोटर I D सुद्धा असू शकेल. म्हणजे ही आयडेंटिटी जी असणार आहे, तुमचं आयडेंटिटी प्रूफ जे असणार ओळखपत्र, यापैकी कोणतंही तुमच्याकडे चालू शकेल. दुसरं काय, पत्त्याचा पुरावा, म्हणजे तुमचं जे रेसिडेन्शियल प्रूफ असणार आहे ते रेसिडेन्शियल प्रूफ आधार कार्डवर पण असू शकतं, पत्ता, इलेक्ट्रिक बिल जे असणार आहे, लाईट बिल आपण जे भरतो त्यावर सुद्धा तो घरचा पत्ता असणार आहे, आणि रेशन कार्ड, यापैकी एक कोणतंही डॉक्युमेंट हे चालू शकतं की ज्यावर तुमचा रहिवाशी पत्ता असणारा आहे. त्यानंतर जातीचा दाखला, म्हणजे तुमच्याकडं ओबीसी प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे क्रिमिलेअर काढायचं असेल तर तुम्हाला जातीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र म्हटलंय. आता जे उत्पन्न असणार आहे मग ते उत्पन्न वेगवेगळ्या पद्धतीने असेल. एक स्टेट गव्हर्नमेंट असतील, सेंट्रल गव्हर्नमेंट असणारे आहेत, त्यांचं उत्पन्न जर आठ लाखापेक्षा जास्त असेल तर ते क्रिमिलेअर मध्ये मोडतात, त्यामुळं ते रिझर्वेशनला पात्र राहत नाहीत. पण जे आठ लाख आणि आठ लाखापेक्षा कमी आहेत ते मात्र पात्र असणार आहेत. आणि मग त्यांच्यासाठी सॅलरी सर्टिफिकेट, जिथं नोकरी करणार आहात किंवा करत आहात त्या ठिकाणचं सॅलरी सर्टिफिकेट किंवा I T R म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला जे डॉक्युमेंट असणार आहे ते, किंवा फॉर्म नंबर सिक्स्टीन, सोळा नंबरचा फॉर्म पण चालू शकतो. म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे असणार आहे याच्या आधारे तुम्हाला तो दाखला उत्पन्नाचा काढता येईल. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जिथं जर गरज असेल तर ते तुमच्याकडे तयार ठेवा. डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवास म्हणजे महाराष्ट्राचा अधिवास असणारं सर्टिफिकेट किंवा पासपोर्ट साईज फोटोज तुमच्याकडे असणं कलर्ड हे आवश्यक असणारे आहेत. म्हणजे these are the required documents to obtain the non creamy layer certificate. Okay. त्यानंतर असं म्हटलंय की आता मला ही माझ्याकडे डॉक्युमेंट्स मी मिळवले आहेत तर मला अर्ज नेमका कुठं करायचा आहे? तर अर्ज करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक ऑनलाईन आहे, म्हणजे तुम्ही घरात बसून सुद्धा ऑनलाईन प्रोसिजर करू शकता.
मग त्यासाठी तुम्हाला स्टेट सोशल वेलफेअर जे असणार आहे, समाज कल्याण विभाग जे असणार आहे त्याची वेबसाईट तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि त्या वेबसाईटवर जाऊन मग तुम्हाला तो अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा लागेल. त्यासाठी लागणारी डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावी लागतील, ती सगळी प्रोसिजर तुम्हाला पूर्ण करावी लागणारी आहे. आणि दुसरी पद्धत आहे अर्ज करण्याची, ती म्हणजे ऑफलाईन पद्धतीने. ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने तुम्ही काय करता, जो जी वेबसाईट असणार त्या वेबसाईटवर गेले की एक फॉर्म असतो, तो तुम्हाला भरावा लागतो, डॉक्युमेंट्स त्याला अपलोड करून ती जो अटॅच करावी लागतात. पण ऑफलाईनला कसं आहे, तुम्हाला प्रत्यक्ष तो फॉर्म घ्यावा लागेल. तो फॉर्म घेतल्यानंतर तो पूर्ण भरायचा आहे, त्यामध्ये जी जी माहिती भरायला सांगितलेली असणारी आहे, जी जी पूर्तता करायला सांगितलेली असणार आहे, ती सगळी पूर्तता डॉक्युमेंटच्या आधारे तुम्हाला करावी लागणारी आहे. म्हणजे हे प्रमाणपत्र मिळवत असताना अर्ज ज्यावेळी तुम्ही सादर कराल, मग तो ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, तुम्हाला जे रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन त्यांनी मागितलंय, त्यांना गरज असणारी जी माहिती आहे तुमच्याकडून अपेक्षित आहे ती पूर्ण भरलेली आहे का आणि डॉक्युमेंट्स जोडलेली आहेत का, व्हेरिफिकेशन करावं लागतं. त्यासाठी डॉक्युमेंट्स आवश्यक असणार आहे, ती डॉक्युमेंट जोडणं गरजेचं आहे. आणि मग ते डॉक्युमेंट जर व्यवस्थित जोडली असतील तर तुम्ही तहसीलदार कार्यालय किंवा रे-, रेव्हेन्यू ऑफिस असणार आहे यांच्याशी संपर्क साधून तुम्ही, किंवा एस डी ओ म्हटलंय सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्याशी संपर्क साधून यांच्याकडून तुम्ही ते प्रमाणपत्र मिळवू शकता. म्हणजे अर्ज तुम्हाला तहसीलदार किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा रेव्हेन्यू ऑफिसमध्ये करावा लागेल. आणि साधारणतः इथं अर्ज केल्यानंतर तीस ते पस्तीस दिवसामध्ये हा अर्ज, अ, निकालामध्ये निघू शकतो, तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळू शकतं. पण होतं काय की सध्या ऍडमिशन प्रोसेस म्हणजे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि माझ्याकडे नॉन क्रिमी लेअर नाही, आणि मग मला असा प्रश्न पडलेला आहे की नॉन क्रिमी लेअर नेमकं कुणाचं, पालकाचं असणार आहे का मुलाचं असणार आहे? तर एक तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय की नॉन क्रिमी लेअर हे प्रमाणपत्र पालकांच्या उत्पन्नावरच मिळतं, त्यामुळं मुलाचा संदर्भ तिथं येत नाही. लक्षात घ्या, म्हणजे उत्पन्नाचा दाखला नॉन क्रिमी लेअर जे प्रमाणपत्र असणार आहे ते प्रमाणपत्र वडिलांच्या उत्पन्नावर मिळतं, त्यामुळं तिथं ते अटॅच करणं, फॉर्म भरताना मुला कुणासाठी तर एज्युकेशनल पर्पज म्हणून लिहावं लागतं. मग कोण आहे तिथं तो फॉर्म भरताना ती माहिती तुम्हाला प्रोव्हाइड करावी लागते, पण प्रमाणपत्र हे वडिलांच्याच नावे तुम्हाला ते मिळू शकतं. म्हणजे हा एक ह्यातला सगळ्यात महत्वाचा, अ, भाग असणारा आहे. म्हणजे हे तहसीलदारकडून तुम्ही मिळवू शकता किंवा एस डी ओ असेल, रेव्हेन्यू ऑफिस यांच्याशी संपर्क साधून फॉर्म भरण्याची प्रक्रिया काय आहे ते तुम्ही सांगू शकता.
की प्रोसिजर सुरू आहे आणि मला आता दोन दिवसावर माझी लास्ट डेट आलेली आहे, मला अर्ज ऑनलाईन करायचा आहे, तर तुम्ही जी प्रोसिजर चालू केलेली आहे त्या प्रोसिजरचं एक रिसीट तुम्हाला मिळतं, ते रिसीट तुम्ही अपलोड करू शकता. एक्नॉलेजमेंट पोस्ट ज्याला आपण म्हणतो ती तुम्हाला अपलोड करायला संधी आहे. किंवा तुमच्याकडे ते डॉक्युमेंट नसेल तर डिक्लरेशन फॉर्म म्हणून आहे, यापूर्वी एक व्हिडिओ मी काढलाय ज्यामध्ये डिक्लरेशन फॉर्म कसा असणार आहे तो तुम्हाला पीडीएफच्या फॉर्ममध्ये तुम्ही मागून घेतलेला आहे बऱ्याच जणांनी, तर तो डिक्लरेशन फॉर्म तुम्हाला भरून द्यावा लागणार आहे. त्या ठिकाणी वडील आणि पाल्य म्हणजे पालक आणि पाल्य दोघांची संयुक्त सहीचं असणारं ते प्रमाणपत्र तुम्हाला ते अपलोड करावं लागणार आहे. म्हणजे पोच एक्नॉलेजमेंट ज्याला पोच म्हणतो ती अपलोड केली तर चालेल आणि त्याचबरोबर डिक्लरेशन फॉर्मही तुम्हाला द्यावा लागणार आहे. आता बेनिफिट्स काय त्याचे, फायदे काय, हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर मला याचा फायदा काय होणार आहे, तर आठ लाख आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंटकडं जॉब फॅसिलिटी असणारी आहे. जे काही पर्सेंटेज ठरवलेलं असणार त्या प्रमाणामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये तुम्हाला संधी मिळणारी आहे, लक्षात घ्या. किंवा तुम्हाला I I am करायचं आहे, I I T करायचं आहे, तर या ठिकाणी ज्या या संस्था त्या ठिकाणी पण तुम्हाला ते रिझर्वेशन लागू होतं. पण त्यासाठी तुम्हाला या प्रवर्गामधून येतोय हे प्रमाणपत्र आणि मी नॉन क्रिमी लेअर आहे हे प्रमाणपत्र, दोन प्रमाणपत्र तुम्हाला स्वतंत्र ही द्यावी लागणारी आहेत. म्हणजे कास्ट सर्टिफिकेट वेगळं, जातीचं प्रमाणपत्र वेगळं आणि नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र हे वेगळं असणार आहे. काही पालकांनी असं म्हटलेलं आहे की घरामध्ये दोघंही नोकरीला आहेत, त्यामुळं दोघांचं इन्कम कदाचित अपेक्षेपेक्षा जास्त जर असेल तर आम्ही काय करायचं, तर एकाच उत्पन्न दाखवा, कारण पालक एकच असणार आहे, आयदर पॅरेंटमध्ये एकच असेल, म्हणजे आई किंवा वडीलपैकी एक कोणतरी ऍप्लिकंट ऍप्लिकंट ज्याला आपण गार्डियन म्हणूया ते तिथं असणार आहे, सिग्नेचर करणार, त्यामुळे दोघांपैकी एकाच कुणातरी उत्पन्न दाखवा आणि त्याप्रमाणे ते प्रमाणपत्र तुम्ही काढून घेऊ शकता. म्हणजे हा त्याचा बेनिफिट असणार आहे. आता अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अकरावी प्रवेश प्रक्रियेची माहिती जी काय महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत डायरेक्टर ऑफ एज्युकेशन न जाहीर केलेले आहे, त्यामध्ये मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की व्हीजे एन टी असेल, त्यानंतर ओबीसी असेल, त्यानंतर एस बी सी असेल, एस ई बी सी असेल किंवा E dub E W S इकॉनॉमिकली वीकर सेक्शन हे जे असणार आहेत यांना प्रमाणपत्र, जातीचा दाखला तर लागेलच, पण त्याचबरोबर यांना देखील त्यांनी non creamy layer certificate produce करायला सांगितलेलं आहे. लक्षात घ्या, जातीचा दाखला तर तुम्हाला द्यावाच लागेल याही कॅटेगरीसाठी, आणि नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट सुद्धा माहिती पुस्तक जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे पण या प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांच्याकडून अपेक्षित ठेवलेलं आहे. लक्षात घ्या. मला वाटतंय ही सगळी माहिती जी तुम्हाला सांगितलेली आहे ही निश्चित तुम्हाला उपयोगी पडणारी आहे. ही तुमच्यापर्यंत न ठेवता इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की तेवढंच एखादं सामाजिक कार्य चांगलं तुमच्या हातून घडेल. धन्यवाद.